नमस्कार, न्यू एरा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये तुमचं स्वागत आहे. डिसेंबर सुरू होतोय त्याच वेळेला आपल्याला दोन महत्त्वाच्या शिफ्ट म्हणजे काहीतरी बदल जाणवतील, ज्याच्यामुळे आपल्याला खूप सारी क्लॅरिटी येणार आहे, खूप आपल्याला प्रगती होणार आहे. आणि ते म्हणजे शनी जो आत्ता मीन राशीत आहे तो मार्गी होणार आहे साधारण 27 ते 28 तारखेच्या दरम्यान. आणि त्याच्यामुळे आपलं जे काही ओव्हरऑल आयुष्यातलं स्ट्रक्चर होतं ते जरा परत एकदा नीट स्थिर स्थावर होईल, थोडा डिसिप्लिन असेल किंवा इमोशनली आपण स्टेडी होऊ. आणि दुसरा बदल म्हणजे बुध जो आत्ता तूळ राशीत आहे तो तिथे मार्गी होणार आहे 30 नोव्हेंबरला. त्यामुळे जे काही मिसअंडरस्टँडिंग झाले होते, गैरसमज झाले होते ते दूर होतील. पेपरवर्क जे काही आपलं अडलेलं असेल किंवा त्याच्यामध्ये डिले होत असतील तर ते पण दूर होईल. आणि नात्यांमध्ये सुसंवाद सुरू होईल किंवा डायलॉग ज्याला म्हणतो आपण ते सुरू होतील. आणि हे सगळं चालू असताना बॅकग्राऊंडला जे काही पॅटर्न्स, जे लाँग टर्म पॅटर्न्स आहेत ते मात्र तसेच चालू राहणार आहे. आणि आपण त्या पॅटर्न्सच्या बरोबर आपण स्वतःमध्ये काहीतरी बदल घडवत होतो ते सुद्धा सगळं बॅकग्राऊंडला चालू राहणार आहे, कारण ते स्लो मुव्हिंग चेंजेस आहेत, स्लो मुव्हिंग पॅटर्न्स आहेत. आणि त्यातला एक महत्त्वाचा पॅटर्न म्हणजे एक मायनर ग्रँड ट्राईन होता जो आउटर प्लॅनेट्समध्ये फॉर्म झाला होता. आता आउटर प्लॅनेट्स म्हणजे कोणते, तर शनी, नेपच्यून, युरॅनस आणि प्लुटो या तिघांमध्ये हा एक सुंदर अस्पेक्ट तयार झाला होता. खूप हार्मोनियस अस्पेक्ट आहे तो. आता तो जो पॅटर्न होता तो साधारणतः आपण ह्या वर्षाच्या मिड पासून आपण अनुभवत होतो, तर तो आता हळूहळू डिझॉल्व्ह होतोय. त्याच्यामुळे आपल्याला एक कॉस्मिक सपोर्ट मिळाला होता काही चेंजेस करण्यासाठी. तर हे जे काही स्ट्रक्चरल चेंजेस होते म्हणजे आपल्या सोसायटीमधले पॉलिटिकल किंवा ऑर्गनायझेशन स्ट्रक्चर्स किंवा आपल्या आयुष्यामधले काही स्ट्रक्चर्स जे बदलत होते त्याच्यासाठीचा तो एक सपोर्ट दिलेला होता. पण आता तो हळूहळू डिझॉल्व्ह होतोय कारण त्याचं काम झालं आहे. तसंच आपल्याला शनी आणि गुरु म्हणजे मीन राशीत शनी आहे आणि कर्क राशीत गुरु आहे, यांच्यामध्ये पण एक सुंदर अस्पेक्ट आपण अनुभवतोय सध्या, तो म्हणजे ट्राईन अस्पेक्ट आहे. आणि त्याच्यामुळे असं होणार आहे की आपली जी काही प्रगती आहे ती स्टॅबिलाईज होणार आहे. आणि त्याच्या दृष्टीने आपल्याला ज्या काही प्रॅक्टिकल स्टेप्स घ्यायच्या आहेत आणि आपल्यासाठी एक लाँग टर्म सिक्युरिटी तयार करायची आहे, तर त्यासाठी हा ट्राईन ॲस्पेक्ट गुरु आणि शनीमधला आपल्याला मदत करतोय. तर हे सगळे स्लो मुव्हिंग आणि खूप दिवस चालणारे असे पॅटर्न आहेत जे बॅकग्राऊंडला काम करतायत आपल्या, जेणेकरून आपल्याला एक असा स्टेडी सपोर्ट मिळतोय.
पण त्याचबरोबर कायरॉन जो आहे तो मात्र गुरुला, जो आत्ता कर्क राशीत आहे गुरु, त्याला स्क्वेअर अस्पेक्ट करतोय. हा थोडासा चॅलेंजिंग अस्पेक्ट असतो. त्याच्यामुळे वारंवार आपली जी काही भावनिक दुःख आहे ते बाहेर येणार आहे. आणि ते दुःख कशाच्या रिलेटेड असणार आहे, तर आपलं कुटुंब असेल, बिलॉंगिंगनेस ज्याला म्हणतो ते, किंवा फॅमिली पॅटर्न्स असतील ते, किंवा आपल्याला वाटणारी सेफ्टी आणि सिक्युरिटी या रिलेटेड जे काही आपलं भावनिक दुःख आहे ते बाहेर तो काढतोय, जेणेकरून ते हील होईल आणि ते त्याच्यामुळे आपलं ट्रान्सफॉर्मेशन होईल. तर असे हे ऑनगोईंग एनर्जीज ज्या आहेत त्या एक बॅकड्रॉप तयार करतायत. जसं जसं आपण ह्या 2025च्या शेवटाला येतोय तसं तो एक जो बॅकड्रॉप तयार झाला आहे त्याच्यामुळे आपल्या सगळ्या जे काही इमोशनल ब्लॉक्स आहेत ते क्लिअर होत आहेत, आपलं इंट्युशन स्ट्रॉंग होतं आहे आणि आपल्याला 2026ला सामोरं जाताना एक स्टेबल माइंड तयार होतं आहे आपलं. तर असे हे प्लॅनेट्स आपल्याला मदत करत आहेत. Thank you so much.